आणि हे क्रूर क्रूर हत्या यांनी केली आहे. जोपर्यंत पूर्ण तळाशी जात नाही तोपर्यंत हे जे बीडमधलं प्रकरण आहे, जे कराड वगैरे आहे, यांची जी साखळी आहे ती साखळीचा त्यांनी सखोल अभ्यास करावा आणि पूर्ण जे भ्रष्टाचार तिथं
झालेली जी हत्या आहे ही सरकारी यंत्रणेने केलेली आहे. या दोन्ही बाबी अत्यंत गंभीर आहेत. मराठवाड्यातील आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेने या दोन्ही हत्याला फार गांभीर्याने घेतलेलं आहे.
त्यांना त्या गुन्ह्यामध्ये अडकवलं जात नाही 302 मध्ये, तोपर्यंत हा महाराष्ट्र स्वस्थ बसणार नाही. हा मोर्चा सर्व सामान्य लोकांपासून सगळ्या चळवळीतल्या लोकांनी या महाराष्ट्राने दखल घ्यावी म्हणून छत्रपती संभाजीनगरचा हा आक्रोश मोर्चा तुफान राहणार आहे.
या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे Social Democratic Party of India SDPI तर्फे आणि पूर्ण ताकदीने आम्ही त्यांच्या उभे राहून आम्ही आंदोलनात सहभागी होणार आणि मुस्लिम
सकल Maratha समाज आयोजित सर्वधर्मीय सर्व समाजाचे बांधव आजच्या या बैठकीला उपस्थित होते. 19 तारखेला निघणाऱ्या जन आक्रोश अशा या भव्य मोर्चेमध्ये कशा पद्धतीचं नियोजन आहे त्यासाठी सर्वधर्मीय सर्व पक्षाचे समाज उपस्थित होते. इथं ख्रिश्चन धर्म असेल, बौद्ध धर्म असेल, मुस्लिम धर्म असेल, जैन धर्म असेल, अशा सर्व धर्माचे प्रतिनिधी कार्यकर्ते उपस्थित होते. विशेषतः OBC बांधवसुद्धा मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. ह्यामुळे सर्व पक्षीय सर्वधर्मीय असा हा मोर्चा, विराट असा हा मोर्चा ठरणार आहे. छत्रपती संभाजीनगरचा हा मराठवाड्यातला मोर्चा हा न भूतो न भविष्यती असा महाराष्ट्रातला एकमेव असा मोर्चा असणार आहे. तर ह्या मोर्चामध्ये काय काय घडलं आहे, कोण कोण सहभागी झालेला आहे, सर्वधर्मीय बांधव असतील त्यांच्या काय भावना आहेत, त्यांनी काय काय इशारे दिलेले आहेत आणि कशा पद्धतीचं नियोजन आहे, हे शिस्तबद्ध असलेलं हा मोर्चा आहे. बघूयात जनता काय सांगते.
रोलिंग. आज छत्रपती संभाजीनगरच्या भव्य अशा जन आक्रोश मोर्चामध्ये सर्वधर्मीय सर्वपक्षीय असा हा बैठक पार पाडण्यात आलेली आहे. या पक्षाच्या या बैठकीमध्ये सर्व धर्माचे लोक इथं उपस्थित आहेत. ख्रिश्चन असतील, मुस्लिम असतील, बौद्ध असतील, जैन असतील, पारशी असतील, अशा सर्व धर्माच्या Maratha समाजच नाही तर बहुजन समाजातील सर्व OBC बांधव इथं उपस्थित असलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. सर्व OBC बांधवांचे नेते उपस्थित आहेत. आपण बघतोय की त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने हा मोर्चाचं नियोजन आहे. 19 तारखेला सर्व पक्षीय मोर्चा आहे, तर कसा आहे, काय सांगाल?
ये मोर्चे को जो है तो किसी भी कीमत पे कामयाब करना है. सर्वधर्मीय है ये और ये जो हमारे जो दो भाई है ना, इनकी उनकी जात के नाम से नहीं है, जो मारे करी है वो हैवान लोग है और उनको फांसी मिलना चाहिए. उसके लिए जो करना पड़ेगा वो करेंगे.
अपने पास टैटू सर है, क्या बोलेंगे?
हा महाराष्ट्राचा खून आहे. जोपर्यंत रंगा बिर्लाला शिक्षा होत नाही, त्यांना त्या गुन्ह्यामध्ये अडकवलं जात नाही 302 मध्ये, तोपर्यंत हा महाराष्ट्र स्वस्थ बसणार नाही. हा मोर्चा सर्व सामान्य लोकांपासून सगळ्या चळवळीतल्या लोकांनी या महाराष्ट्राने दखल घ्यावी म्हणून छत्रपती संभाजीनगरचा हा आक्रोश मोर्चा तुफान राहणार आहे. त्यांना न्याय द्यावाच लागेल, महाराष्ट्र सरकारला झुकावेच लागेल.
निश्चितच. क्या बोलेंगे?
हा, माझं नाव मोहसिन खान. मी Social Democratic Party of India SDPIच्या वतीने इथं हजर झालो होतो. आज सकल Maratha समाजतर्फे आज इथं ही बैठक आयोजित केली होती. याच्या SDPI तर्फे आम्ही जे तो पूर्ण ताकदीनं या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. जे सोमनाथ सूर्यवंशी आणि Santosh Deshmukh यांच्या निर्घृण हत्या झालेली आहे, यांच्या न्याय मिळला पाहिजे आणि ते दोषी आहे त्यांना फाशी झाली पाहिजे, म्हणून आम्ही या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे Social Democratic Party of India SDPI तर्फे. आणि पूर्ण ताकदीने आम्ही त्यांच्या उभे राहून आम्ही आंदोलनात सहभागी होणार आणि मुस्लिम समाजाला जागृत आम्ही आमच्या सहभाग करून तिथे लोकांना आणण्याचं आम्ही काम करेल.
विशाल सर, आपण
खरं तर एक परभणीची जी घटना घडलेली आहे, सूर्यवंशीला ज्या पद्धतीनं पोलिसाच्या अत्याचारामध्ये मरण आलं, हौतात्म्य त्याला मिळालं आणि एका बाजूला देशमुखांचं जे काही हत्या झाली ते एका गुंड प्रवृत्तीच्या प्रवृत्तीने ते केलेलं आहे. या दोन्ही गोष्टी सारख्याच आहेत, एक सरकारी गुंड आणि एक पाळलेले गुंड. आणि अशा परिस्थितीमध्ये जर या देशामध्ये सुरक्षित भारत जर आपला करायचा असेल तर अशा प्रवृत्तीला आपण ठेचलं पाहिजे. मग तो शासकीय यंत्रणेमधला असो किंवा रस्त्यावरचा गुंड असो, अशा लोकांना मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये सरकारने त्यांना पाठीशी घालू नये. आज जो विराट मोर्चाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे, या विराट मोर्चामध्ये आम्ही दलित अत्याचार विरोधी कृती समितीच्या माध्यमातून मोठ्या संख्येने याच्यामध्ये सहभागी होऊ आणि जे काही पोस्टर असतील, बॅनर असतील, पॉम्पलेट असतील त्याची सुद्धा आम्ही समितीच्या वतीने या ठिकाणी वाटप करू, लोकांना आणण्याचा प्रयत्न करू आणि जे काही साधनं आमच्याकडून उपलब्ध होतील ते सगळं आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करू आणि मोर्चामध्ये जास्तीत जास्त लोक कसे येतील याच्यासाठी आमचा प्रयत्न राहील. आणि सरकारने कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा लोकांना पाठीशी घालू नये, अन्यथा या महाराष्ट्रामध्ये सरकारला पळता भुई थोडी होईल आणि जन आक्रोश हा मोर्चा जो आहे तो धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी आम्ही सांगतो.
मुख्यमंत्र्याला काय सांगाल की या मोर्चाच्या माध्यमातून एक चेतावणी?
नाही, मुख्यमंत्री अत्यंत जागरूक आहेत, यात शंका नाहीये, परंतु मुख्यमंत्र्यांनी अशा गुन्हेगाराला पाठीशी घालू नये. त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय संविधानाने जे काही त्या ठिकाणी दंडात्मक जे काही तरतुदी केलेल्या आहेत, ते काही फाशीची शिक्षा आहे, त्या ठिकाणी मृत्यूची शिक्षा आहे, या शिक्षा त्यांना लागू होतात, म्हणून त्यांना मृत्यूदंड कुठल्याही परिस्थितीमध्ये दिला पाहिजे आणि सरकारने बाजू भक्कमपणे मांडली पाहिजे.
निश्चितच. काय सांगाल भाऊ?
हे जे काही दोन्ही मृत्यू झालेले हे फार निंदनीय आहेत, समाजाला घातक आहेत. खरं तर एकांना पोलीस प्रशासनाच्या त्यांच्यावर कुणाचा दडपशाही नाही, त्यामुळे तो मारला गेला. आणि देशमुख भैयाचा जो काय मृत्यू झालेला आहे तो अत्यंत क्रूरपणे आणि खंडणी आधाराने केलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये हा बिहारच्या पलीकडे गेलेला आहे आणि याच्यामध्ये जे काही गुन्हेगार पकडले गेलेले आहेत हे तर खरं प्यादे आहेत. याच्या मागचा जो काही आहे, जो काही राजकीय ताकद आहे, ही राजकीय ताकद बाहेर आहे आणि त्याच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व धर्मीय जन आक्रोश मोर्चा गेल्या काही दिवसांपासून आपण सगळे करत आहोत. Chhatrapati sambhajinagar हे मराठवाड्याची राजधानी आहे आणि इथून एक भूमिका घेऊन जर काही मोठं आंदोलन झालं तर त्याच्यावर न्याय मिळाला पाहिजे. मुख्यमंत्री ज्या पद्धतीनं गुन्हेगाराला पाठीशी घालत आहेत किंवा पोलीस प्रशासनामधल्या परभणीच्या केसमध्ये पण पोलीस प्रशासनातल्या अधिकाऱ्याला पाठीशी घालत आहेत, हे निंदनीय आहे. या मोर्चाच्या रूपानं आम्ही सर्व दलित अन्याय अत्याचार कृतीच्या समितीच्या वतीनं आम्ही एकत्रित येणार आहोत, या मोर्चामध्ये सहभागी होणार आहोत. या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सरकारला सांगू इच्छितो की परभणीमध्ये ज्या कार्यकर्ते सूर्यवंशीची हत्या झाली त्यातल्या पोलिसांना बडतर्फ केलं पाहिजे आणि देशमुख भैयाची जी हत्या झालेली आहे त्यातले मुख्य गुन्हेगार हे त्यांनी सत्तेच्या बाहेर ठेवले पाहिजे आणि त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे, एवढी एक मागणी आहे. धन्यवाद.
आलं नाही त्याच्यात परभणीचं. ते 2 मिनिटात घेते, कट करून टाक.
इकडे या ना. एक मिनिट.
Banner.
Cut करेगा. आपल्यासोबत बांधव आहेत, काय सांगाल की आजच्या बैठकीत?
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की आज आम्ही एक बैठक घेतली होती, जो 19 तारखेला मोर्चा होणार आहे त्याच्या संदर्भात सर्व पक्षीय सर्व जातीय इथे मोठा मोर्चा आपण छ्त्रपती संभाजीनगर इथे घेणार आहोत. छ्त्रपती संभाजीनगर हे आतापर्यंत सर्वात पहिला मोर्चा घेणार आणि 58 मोर्चे शांतते पद्धतीने काढणारा हे जिल्हा म्हणून ओळखला जातो. सर्वप्रथम सांगू इच्छितो की संतोष दादा देशमुख आणि आपले सोमनाथ भाऊ सोमवंशी यांची जी हत्या झाली आहे ही प्रत्येक ठिकाणी याची पडसाद उमटले आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये याचे पडसाद उमटले आहेत आणि हे क्रूर क्रूर हत्या यांनी केली आहे. जोपर्यंत पूर्ण तळाशी जात नाही तोपर्यंत हे जे बीडमधलं प्रकरण आहे, जे कराड वगैरे आहे, यांची जी साखळी आहे ती साखळीचा त्यांनी सखोल अभ्यास करावा आणि पूर्ण जे भ्रष्टाचार तिथं जो आहे मोठा तो त्याच्याबद्दल त्यांनी अभ्यास करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी. आणि त्यानंतर यांनी आतापर्यंत असं नाही की ही पहिली त्यांची हत्या, यांनी याच्या अगोदरही बरेच तिथे हत्या केलेल्या आहेत, पण यांना वाचवणारे जे आका होते यांचे हे आका सुद्धा पकडले गेले पाहिजे, ही मी त्यांना मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो की यांनी सखोल तपास याच्यावर करावा आणि आमच्या दोन्ही भावंडांना न्याय द्यावा. आणि जो छ्त्रपती संभाजीनगरमध्ये जो मोर्चा निघणार आहे, आपण पाहू शकता की सर्व समाज बांधव या मोर्चाला, आपली जी बैठक होती आज त्या बैठकीला सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर मोर्चा किती अफाट राहणार आहे, कारण हा लोकांच्या मनातला क्रोध आहे, खूप मोठा क्रोध आहे लोकांच्या मनातला की मुख्यमंत्र्यांनी याला फास्ट ट्रॅक पद्धतीने चालवावे आणि लवकरात लवकर निकाल देऊन लोकांचा जो रोष चालू आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये तो थांबवावा, एवढी विनंती करतो.
निश्चितच.
बीडमध्ये झालेली Santosh Deshmukh भैयाची जी हत्या आहे ही शासनातल्या एका मंत्र्याच्या गुंडांनी केलेली आहे आणि परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीची झालेली जी हत्या आहे ही सरकारी यंत्रणेने केलेली आहे. या दोन्ही बाबी अत्यंत गंभीर आहेत. मराठवाड्यातील आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेने या दोन्ही हत्याला फार गांभीर्याने घेतलेला आहे आणि त्यासाठी संपूर्ण बहुजन समाज एकवटलेला आहे. आणि येत्या 19 तारखेला जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून या सरकारला आम्ही त्या प्रवृत्त करू की त्यांनी या दोन्ही केसमध्ये विशेष लक्ष द्यावं. मुख्यमंत्र्याला आम्ही या माध्यमातून आवाहन करतो की तुम्ही कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता, मग तो मंत्री असेल किंवा रस्त्यावरला गुंडा असेल किंवा एखादा पोलीस अधिकारी असेल, त्याच्यावर आपण कडक कारवाई करावी आणि त्याला शिक्षा होईपर्यंत या केसमध्ये मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं.
सरकार नियोजित आहे असं वाटतं का? कारण की तुम्ही आता जसं म्हणला की मंत्र्याचा आहे, सरकारचा आहे.
बीडमध्ये तिथले स्थानिक लोक, सर्व धर्मीय लोक, सर्व जाती धर्माचे लोक जेव्हा म्हणतात की एका मंत्र्याच्या इशाऱ्यावर हे झालेलं आहे, मग त्याची चौकशी करायला काय हरकत आहे? आमचं म्हणणं असं आहे, त्या मंत्र्याला जोपर्यंत त्याची चौकशी पूर्ण होत नाही मंत्रिमंडळातून बाहेर ठेवलं पाहिजे आणि भविष्यात जर तो निर्दोष सापडला तर खुशाल त्याला आणखी गृहमंत्री त्याच्याकडे द्या, मुख्यमंत्री करा, केंद्रात पाठवा, त्याला आमचा काही आक्षेप असणार नाही. परंतु सध्या जेव्हा आम्हाला संशय आहे आणि तिथले स्थानिक लोक आणि विशेष म्हणजे संतोष भैया देशमुखच्या परिवारातले लोक म्हणतायत की या मागे या मंत्र्याचा हात असू शकतो, तर मग तोपर्यंत त्या मंत्र्याला सरकारमधून बाहेर ठेवायला काही हरकत नाही आणि मुख्यमंत्र्यांनी ते केलं पाहिजे. तर मुख्यमंत्री असं करणार नाहीत तर आता हा जो बहुजन समाज एकत्र आला तो मोर्चानंतर मंत्र्याला या मराठवाड्यात फिरू द्यायचं का नाही याविषयी आम्ही विचार करणार आहोत.
निश्चितच. फोटो काढला का? या इकडे. काकाशी, काय सांगाल की आजच्या या बैठकीबद्दल?
अच्छा, हे जे अन्याय अत्याचार चाललेले आहेत परळी, बीड वगैरे, माणुसकीला कायम लावणारे प्रकार आहेत, त्याच्यावर अंकुश बसला पाहिजे आणि गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे. या दृष्टिकोन सर्व पक्षीय, सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन मोर्चात सहभागी होऊन सरकारला या बाबतीत निर्णायक निकाल काहीतरी कारवाई करण्याची आमच्या सर्वांकडून काम अपेक्षा आहे. समजा
सरकारला काय सांगा?
सरकारला हेच म्हणणं आहे की जे कोणी आरोपी असतील, कोणी जाती धर्माचे कुठल्याही पक्षाचे जरी असले त्याला कमीत कमी फासावर लटकवलं पाहिजे, तरच जनता शांतपणे राहील म्हणून.
मुख्यमंत्री याच्यात न्याय करतील असं विश्वास?
मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलंय, पण त्या आश्वासनाची अंमलबजावणी झाली पाहिजे अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे.
काय सांगाल?
सर्वप्रथम संतोष भैया देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि सर्व समाजाची एकच मागणी आहे की संतोष भैया देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या करणाऱ्या सर्व आरोपी यांना लवकरात लवकर सरकार.